Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. शहर वाहतूक शाखेची वक्रदृष्टी आता श्रमिकांच्या औद्योगिक क्षेत्राकडे वळले. शहरातील बहुसंख्येने असलेल्या नीलमनगर, श्रमजीवी नगर, सुनील नगर, गांधीनगर या भागातील कामगारांच्या घराकडे जाणाऱ्या चौका चौकात थांबून वाहनधारकांना कोणत्या ना कोणत्या कामीचे कागदपत्र सांगून त्यांच्याकडून दंडाची भीती दाखवत वरचेवर दंडाच्या नावानं रक्कम उकळली जाते. काल मंगळवारी कामगारांना आठवड्याच्या मेहनतीनंतर मिळालेला पगार कामगार घरी जाण्यापूर्वी चौका चौकात उभा असलेल्या वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून कारवाईच्या नावाखाली कामगारांचा खिसा खाली करण्यात आला. एरवी वाहतूक शाखेचे पोलीस या भागात कधीच वाहतुकीच्या शिस्तीबद्दल काम केल्यास पाहायला मिळाले नाही, पण आज या एकाच ठिकाणी चार चार पोलीस एकत्र उभे राहून फक्त कामगारांच्या पगारावर डल्ला मारण्याचा प्रयत्न दिसतोय, तो चुकीचा आहे असं मत एका कामगाराने केलं. शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून जिथे वाहतूक व्यवस्थेची गरज आहे अशा ठिकाणी पोलिसांनी योग्य तो निर्णय घ्यावा असा सूर सर्वसामान्यातून होतोय. वाहतूक शाखेनं अशा भागात कारवाई करण्यापूर्वी प्रबोधन करावं, नंतरच कारवाई करावी अशी वाहनधारकांची मागणी.